सस्नेह निमंत्रण. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाच्या पाठबळावर शेतकरी हिताय शेतकरी सुखाय हे ब्रीद वाक्य घेऊन सर्व प्रतिष्ठित व्यापारी मिळून बळीराजांच्या सोयीसाठी कनाशी परिसरात सर्वात मोठी कृषी क्षेत्रातील विश्वासार्ह नाव सूर्या उद्योग समूह संचालित श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट शुभारंभ सोहळा. सूर्या उद्योग समूहाचे युवा संचालक सन्माननीय किरणजी निखाडे यांचा श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केटचे भव्य उद्घाटन शुभारंभ सोहळा दिनांक 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता श्रद्धेय परमपूज्य संत स्वामी अनेक रूपी महाराज भीलमाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत या मार्केटचे भव्य शुभारंभ होणार आहे. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार नितीन भाऊ पवार, रोटरी क्लब ऑफ कळवण आणि श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कणाशी यांच्या संयुक्त विद्यमाने आयुष्यमान कार्ड, भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर भव्य कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी कळवण तालुक्यातील कनाशी परिसरातील पंचक्रोशीतील शेतकरी बांधवांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. निमंत्रक सूर्या उद्योग समूहाचे संचालक सन्माननीय किरणजी निखाडे, कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
सस्नेह नमस्कार. विनंती विशेष. आपणास आमंत्रणास प्रायोजन असे की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाच्या पाठबलावरती शेतकरी हिताय शेतकरी सुखाय हे ब्रीद वाक्य घेऊन सर्व प्रतिष्ठित व्यापारी मिळून बळीराजाच्या सोयीसाठी कनाशी परिसरातील सर्वात मोठे कृषी क्षेत्रातील विश्वसनीय नाव सूर्या उद्योग समूह संचालित श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट भव्य शुभारंभ सोहळ्याचे आयोजन बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता परमपूज्य संत स्वामी अनेक रुपीजी महाराज यांच्या शुभ हस्ते योजले आहे. आपल्या श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केटच्या उद्घाटना सोहळ्याप्रसंगी कळवण तालुक्यातील तमाम शेतकरी, व्यावसायिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे अशी नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार. आपणास आमंत्रण देण्यास आनंद होत आहे की दिनांक 26/11/2025 रोजी कनाशी येथे श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट.